संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या मालेगाव खटल्याचा महत्त्वाचा निकाल अखेर जाहीर झाला आहे. हा तो ऐतिहासिक निर्णय आहे ज्यामुळे राज्यात समाधानाची आणि आशेची लहर पसरली आहे. प्रत्येक नागरिक ज्या निकालाची आतुरतेने वाट पाहत होता, तो फैसला आता समोर आला आहे. डोंगराळे गावात अत्यंत किळसवाणे कृत्य करणाऱ्या आरोपी विजयला न्यायालयात हजर करण्यात आले. लोकांना शंका होती की पुन्हा तीच पुढची तारीख मिळणार, पण यावेळी अकल्पित घडले. शासनाने असा कठोर निर्णय घेतला ज्यामुळे संपूर्ण राज्यभरातून सरकारचे, मुख्यमंत्र्यांचे आणि न्यायव्यवस्थेचे तोंड भरून कौतुक होत आहे. आरोपीला अशी शिक्षा सुनावण्यात आली की ती ऐकताच तो धाय मोकलून रडू लागला आणि दयेची याचना करू लागला. तो इतका भीतीग्रस्त झाला आहे की यापुढे संपूर्ण महाराष्ट्रात अशा कृत्यांवर वचक बसेल. या तत्काळ न्यायप्रक्रियेचे आणि शासनाच्या कृतीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या गुन्हेगाराला अशी शिक्षा मिळणार आहे ज्याचा विचार त्याने कधी स्वप्नातही केला नसेल. लोकांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये, पण अखेर प्रशासनाने एक निर्णायक आणि कणखर भूमिका घेतली आहे. याआधी या गुन्हेगाराला वारंवार कोर्टात हजर केले गेले आणि प्रत्येक वेळी सुनावणीची पुढील तारीख मिळत असल्याने जनतेत घोर निराशा आणि संताप वाढत होता. न्यायप्रक्रिया अपेक्षित वेगाने चालली नाही असा समज लोकांमध्ये रूढ झाला होता. डोंगराळे गावात सुरू असलेलं उपोषण इतके उग्र झाले होते की उपोषणकर्त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली, परंतु अखेर शासनाने अत्यंत कठोर आणि निर्णायक भूमिका घेतल्यामुळे ते उपोषण मागे घेण्यात आले. हा महत्त्वपूर्ण शासकीय निर्णयच उपोषण थांबण्याचं मुख्य कारण ठरला. इतक्या अल्पावधीत असा तोडगा निघेल याची कुणालाही कल्पना नव्हती. यापूर्वी महाराष्ट्रात अनेक संवेदनशील गुन्हे घडले, पण न्याय मिळण्यास विलंब झाला अशी लोकांची भावना होती. मात्र या प्रकरणात दाखवलेला वेग हा अतुलनीय आहे. इतक्या त्वरेने प्रकरणाचा निकाल लागेल हे कोणीही गृहीत धरले नव्हते. अखेर जनतेच्या भावनांचा आदर झाला आहे. आता जी शिक्षा मिळेल त्याने त्या गुन्हेगाराला योग्य धडा मिळेल, कारण या प्रकरणाचा निकाल आता निश्चित झाला आहे. सोळा नोव्हेंबरला मालेगावच्या डोंगराळे गावात साडेतीन वर्षांच्या निरागस चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या आरोपी विजयला अत्यंत कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी संपूर्ण राज्यातून जोर धरत होती. त्याला तीनदा न्यायाधीशांसमोर हजर केले गेले, पण प्रत्येक वेळी पुढील तारीख मिळाली. लोकांना वाटू लागले होते की आता काहीच होणार नाही, काम गोगलगायच्या गतीने सुरू आहे. पण शासनाने अत्यंत जलदगती करून लोकांना आश्चर्यचकित केले आहे, कारण आज जे झाले आहे ते या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे आणि ज्यामुळे त्या आरोपीच्या चिंतेत भर पडली आहे.
अचानक घेतलेल्या या निर्णयावर खरं तर लोकांचा सहज विश्वास बसत नव्हता, पण हा निर्णय घेणे अत्यावश्यक होते अशी प्रतिक्रिया येत आहे. न्यायव्यवस्था खरोखरच इतकी त्वरित झाली आहे का? लोकांना विस्मय वाटत होता, पण जे घडले ते असामान्य होते. प्रशासनाला अखेर निर्णय घेणे बंधनकारक ठरले, कारण तारीख पे तारीख सुरू राहिल्यास उपोषण अधिक तीव्र होईल असे डोंगराळे गावातील ग्रामस्थांनी स्पष्ट केले होते. तिकडे उपोषण सुरू असताना पीडित मुलीच्या वडिलांची प्रकृती खालावली आणि त्यांना रुग्णालयात हलवावे लागले. इतर उपोषणकर्ते देखील थकून गेले होते. अखेर राज्याचे शिक्षणमंत्री तसेच मालेगावचे पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मागणी करणाऱ्यांना लेखी आश्वासन दिले आणि निर्णयाची माहिती दिली. यामुळे हे आंदोलन अखेर समाप्त झाले. शासनाच्या या महत्त्वपूर्ण भूमिकेमुळे उपोषणकर्ते काही प्रमाणात समाधानी झाले आहेत. मग असा कोणता निर्णय घेण्यात आला ज्यामुळे उपोषण लगेच थांबले? कोणती अशी अतिशय कठोर शिक्षा होणार आहे ज्यामुळे गुन्हेगार व्यक्तीला धडा मिळेल? आज या प्रकरणात नेमके काय निर्णायक घडले ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे? संपूर्ण राज्यातून या निकालाचे कौतुक का होत आहे? शासनाने कोणता तो विलक्षण निर्णय घेतला आहे ज्यामुळे सरकारचेही सर्वत्र अभिनंदन होत आहे? मग कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला? या सर्व घटनांची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. सोळा नोव्हेंबर हा महाराष्ट्रासाठी इतिहासातील एक दुःखद दिवस होता, ज्या दिवशी एका साडेतीन वर्षांच्या निरागस चिमुकलीवर एका चोवीस वर्षांच्या नराधमाने केलेल्या अमानुष कृत्याने बळी घेतला. या घटनेला सुमारे पंधरा दिवसांहून अधिक काळ उलटला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं या प्रकरणातील न्यायाकडे लक्ष लागून राहिले होते, पण अखेर तो निकाल आता झाला आहे. या बालिकेला न्याय मिळणार हे निश्चित झाले आहे. सुरुवातीला आरोपीला ताब्यात घेतले, नंतर न्यायालयात हजर केले, तीन दिवसाची पोलीस कोठडी, त्यानंतर पुढची तारीख, अटक वाढवण्यात आली आणि पुन्हा न्यायालयात हजर केले. लोकांचा समज झाला होता की न्यायालयाची फक्त काळ पुढे ढकलण्याची प्रक्रिया चालू आहे, पण अखेर आज जो निर्णय झाला त्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. गुन्हेगार व्यक्ती इतका दहशतग्रस्त झाला आहे की आता तो कुणाशी बोलतही नसेल. हा निकाल काय आहे? कशा प्रकारची शिक्षा या आरोपीला मिळणार आहे? मालेगावमधील गंभीर घटनेला सोळा ते सतरा दिवसांचा कालावधी झाला. या काळात आरोपीला तीनदा न्यायाधीशांसमोर हजर केल्याची माहिती मिळाली. प्रत्येक वेळी तारीख वाढत होती, पण अचानक असा कोणता निर्णय घेण्यात आला? या निर्णयामागील एक कारण म्हणजे गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी मालेगावमध्ये एका तेरा वर्ष विशेष गरजेच्या मुलीवर पंचावन्न वर्षांच्या एका आरोपीने गुन्हा करण्याची दुसरी घटना उघडकीस आली. त्या आरोपीला अगदी काही तासांतच अटक करून न्यायालयात हजर केले आणि त्याचाही निर्णय जलद गतीने सुरू आहे. आधीच डोंगराळे प्रकरण, त्यानंतर मालेगावमधील ही दुसरी घटना, यामुळे संपूर्ण महाराष्ट्र चिंतेत होता.
डोंगराळे गावात उपोषण अगदी टोकाला गेले होते. मुलीच्या वडिलांना उपोषणातून रुग्णालयात हलवावे लागले. म्हणूनच परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन शासनाने हा निर्णय घेतला आणि मंत्री दादा भुसे यांनी लेखी आश्वासन देऊन निर्णय सांगितला. अखेर या निर्णयामुळे उपोषण मागे घेण्यात आले. दादा भुसे यांच्या हस्ते या उपोषणकर्त्यांना रस पाजण्यात आला आणि आंदोलन थांबले. आंदोलन थांबले याचा अर्थ शासनाने ठोस कृती केली आहे. लोकांना सुरुवातीपासून वाटत होते की न्याय मिळण्यास विलंब होत आहे. या गुन्हेगार आरोपीला कायदे किंवा नियमांचा विचार न करता थेट कठोर शिक्षा द्यावी अशी भावना लोकांमध्ये तीव्र झाली होती. न्यायव्यवस्था कायद्यानुसार चालते आणि त्याच कायद्यानुसार तसेच शासनाने आपल्या विशेष अधिकारांचा वापर करून हा निकाल घेतला. लोकांना वाटत होते तारीख पे तारीख सुरू राहणार, कोर्ट म्हणणार संविधानानुसार सर्व काही होईल. लोकांचेकडे आंदोलन सुरू होते, उपोषण सुरू होते. पण म्हणतात ना, एखादा कठोर निर्णय घ्यायचा असतो तेव्हा तो अचानक होतो आणि त्याच पद्धतीने अचानक असा निर्णय घेण्यात आला. एक असा निर्णय की ज्याने महाराष्ट्राला नुसता आश्वासक आधार दिला नाही, तर न्यायव्यवस्थेचा आणि सरकारचा अभिमान वाटू लागला. कोणालाच खात्री वाटत नव्हती की सरकार इतक्या त्वरेने असा निर्णय घेऊ शकते, पण अकल्पित घडले. लोकांना विश्वासच वाटत नव्हता. सोशल मीडियावर सर्वत्र सरकारवर आणि न्यायव्यवस्थेवर टीका होत होती की काम अतिशय शिथिल गतीने चालू आहे. अनेक महत्त्वपूर्ण व्यक्तींनी देखील न्यायव्यवस्थेने लवकर काम करावे असे मत व्यक्त केले होते आणि जुन्या प्रकरणांमध्ये दोषींना अजून शिक्षा झाली नाही अशी तक्रार देखील केली होती. या सगळ्याचा परिणाम आता दिसून आला आहे. सरकारने जे केले आहे ते अतिशय धैर्यवान आणि क्रांतिकारी आहे. निर्णय इतका मोलाचा घेतला की अक्षरशः तो म्हणालाय की आता परत कधीच हे कृत्य करण्याचा विचार कोणीही करणार नाही, असं आता माध्यमांमध्ये चर्चा होत आहे. वर्तमानपत्रात देखील बातम्या याच्यावर वेगवेगळ्या छापून आल्या होत्या. काही उलटसुलट माहिती मिळत होती, तर काही अफवा येत होत्या, तर काही महत्त्वाच्या माहिती येत होत्या. पण आता जी माहिती आली आहे की खरंच या प्रकरणातील निर्णय असणार आहे. त्यामुळे नेमके काय घडले आहे, कशा पद्धतीने हे प्रकरण आता होत आहे, काय सगळा अचानक बदल ह्याच्यामध्ये आलाय, कशा पद्धतीने ही प्रकरणं आता पुढे सरकत आहे. अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आता या प्रकरणाचा शेवट आता होताना दिसत आहे. मग काय झाले होते, सरकार किंवा कोर्ट जे आहे तर ते कशा पद्धतीने निर्णय घेत आहे, सगळ्यांचे लक्ष लागले होते. पण मग काय झाले की यावेळेस विलंब न करता तर असा कठोर निर्णय घेण्यात आला ज्याचा कोणी विचारही केला नसेल. अखेर निकाल असा होता की ज्यामुळे उपोषणकर्त्याने देखील आपलं उपोषण सोडलं. हा निर्णय नक्कीच दूरगामी परिणाम करणारा असणार आहे. जेव्हा आरोपीला कोर्टात पुन्हा एकदा हजर करण्यात आले त्यावेळेस मालेगाव जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकला आणि त्यानंतर एक महत्त्वाची घोषणा केली. यावेळेस अकरा डिसेंबरपर्यंत या आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कोठडी सुनावली म्हणजे तो कारागृहात रवाना होईल. पण सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे या प्रकरणात आता उज्ज्वल निकम साहेब यांना शासनाकडून विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आला आहे.
उपोषणकर्त्यांनी देखील निकम साहेबांना नियुक्त करण्याची मागणी केली होती आणि ती मागणी आता मान्य झाली आहे. यामुळे आता या प्रकरणात अतिशय झपाट्याने कारवाई होईल आणि या आरोपीला अशी कठोराती कठोर शिक्षा होणार आहे जी त्याने कधी विचार केली नसेल. डोंगराळे गावात न्यायाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणातील प्रमुख मागणी उज्ज्वल निकम यांना केसमध्ये सामील करण्याची होती आणि ती सरकारने पूर्ण केली आहे. यामुळे उपोषणकर्त्यांचे समाधान झाले आहे. पुढच्या सुनावणीला जेव्हा कोर्टात त्याला हजर करण्यात येईल तेव्हा तिथे उज्ज्वल निकम उपस्थित असतील, ज्यामुळे या प्रकरणाला आता फार मोठा वेग येणार आहे. गुन्हेगार व्यक्तीला कठोर शिक्षा होणार हे आता जवळपास निश्चित झाले आहे. आता या घटनेमध्ये आत्तापर्यंत ही सगळ्यात मोठी घडामोड समोर आलेली आहे, कारण की कालपर्यंत या प्रकरणात काय होईल, आरोपीला शिक्षा होणार नाही अशा प्रकारचा जनतेचा विचार होता, पण आता तसं होणार नाही. अखेर सरकारने आणि न्यायव्यवस्थेने एकत्रितपणे आरोपीला शिक्षा देण्याचा निर्णय घेतल्यामुळे नक्कीच आता मोठा आणि महत्त्वाचा निर्णय आपल्याला पाहायला मिळणार आहे.